नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आज उपवासासाठी मेनू बनवत आहे. तर एक कच्चा बटाटा कापून घेतला आणि तेल टाकलं आणि तेलामध्ये बटाटा परतवायला टाकला आहे आता. तर पूर्ण प्रोसेस बघा आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मस्त असे परतून घ्यायचे बटाटे छान. आणि हे बघा, शेंगदाणे भाजले, ते मिक्सरमधून बारीक करून घेतो. तरी बघा, ही मिरची टाकली मी, खांदेची मिरची आहे. याच्यामध्ये जिरे वगैरे काहीच नाही बरं का, फक्त 5 प्रकारच्या मिरच्या आहे आणि खूप टेस्टी लागते बरं का ही भाजी उपवासाची. दुसरं काहीच टाकायचं नाही याच्यामध्ये. आता शेंगदाणे दळून टाकायचे. सोप्या पद्धतीची रेसिपी आहे, म्हणजे बटाट्याच्या भाजीची. तरी बघा, एकदम खांद्याची मिरची कशी तरी आली बघा त्याच्यावर. आता झाकण ठेवायचं, शेंगदाणे वाटोपर्यंत 5 मिनटं बटाटे शिजून जातील. आणि हे बघा, मी भगरीचं पीठ दळून आणलं आहे, 2 किलो भगर आणि याच्यामध्ये पावशेर साबुदाणा. तर आता मस्त मीठ टाकलं आहे, पीठ घेतलं म्हणजे भाकर करायला. भगरीची भाकर आणि बटाट्याची भाजी खूप छान आहे मेनू. तर हे बघा, हे पीठ आहे ना, असं मस्त असं चांगलं मळून घ्यायचं. जेवढं चांगलं मळाल तेवढी छान भाकर येते भगरीच्या पिठाची. आणि तवा ठेवला आहे मी गरम व्हायला. तर मस्त असं पिठाचा गोळा मळून घेतला मी. आता थोडंसं पीठ घ्यायचं आणि या भाकरीमध्ये ना हे टाकायचं बरं का, मीठ टाकायचं. आणि मस्त अशी बघा, चांगलं पीठ मळलं ना तर खूप छान भाकर येते. गॅस कमी केला होता, आता थोडासा वाढवला आहे. भगरीची भाकर मस्त अशी तुम्हाला कशी जाड पातळ पाहिजे तशी थापून घ्यायची. तर मस्त अशी भाकर टाकली आहे. पाणी लावून घ्यायचं थोडंसं. आणि आता तिला पलटी मारायची. आता बटाटे शिजले आणि आता हे शेंगदाणे आपण म्हणजे ओबडधोबड वाटले आणि टाकले. जास्त आहे ना बारीक नाही वाटायचे शेंगदाणे. तर शेंगदाणे टाकले.
तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाका, ते टाकून तेवढं. अजून घे थोडंसं, खूप घट्ट होईल ते. शेंगदाणे ना खूप म्हणजे खूप घट्ट भाजी नाही छान लागत. टाक. हां, चवीपुरतं मीठ. तर मस्त अशी भाकर मी भाजली बरं का. भाजताना ना व्हिडिओ स्किप झाला, दाखवायचा राहून गेला. आणि बघा कोथिंबीर टाकली भाजीमध्ये मस्त, किती छान कलर आलाय भाजीला पण. तर भाजी अशी मस्त कमी गॅसवर उकळू द्यायची बरं का. म्हणजे शिजलेली भाजी पण असं छोटे एकदम कमी गॅसवर उकळली ना मस्त टेस्ट येते तिला. तर एक भाकर झाली, त्यांना दिली. आता मी दुसरी भाकरीचं पीठ मळते. तर हे बघा मस्त असं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे भाकर चिरत नाही. माझं सांगण्याचा एवढाच उद्देश आहे का चांगलं पीठ मळा, म्हणजे भाकर चिरल्या जात नाही आणि मस्त येते, अशी छान नरम येते, खायला मस्त लागते. झाली भाकर थापून मस्त. तर टाकली भाकर. मस्त असं पाणी लावून घ्यायचं. आमच्याकडं खूप महाग आहे बरं का भगर दळायला, म्हणजे डायरेक्ट 20 रुपये किलो दिले मला दळून भगर त्यांनी. पीठ आपण 120 रुपये किलो आणतो बाजारातनं, म्हणजे आमच्या इथल्या किराणा दुकानामध्ये 120 रुपये किलो आहे पीठ. किती छान भाकर आली. आणि दळायला 20 रुपये किलो, 2 किलोचे 40 रुपये. तर बघा झाली आपली भाजी. बटाटे पण खूप छान शिजले मस्त. हे बघा मस्त भाकर भाजून घेते मी. मी काय तव्यावर भाजत नाही बरं का, मला नाही आवडत ते तव्यावर भाजलेलं. ते लोक म्हणतात नाही खाऊ, पण ती भाकर पण चांगली येत नाही तव्यावर भाजलेली.
तर हे बघा, उपवास नाही काय नाही तरी भगरीची भाकर मस्त चुरून चुरून बटाट्याची भाजी हाणू राहिली. कसं झालंय लाडू? कशी झाली ऋतू भाकर भाजी?
भारी.
भारी आहे ना? तर हे बघा, उपवास नाही दीदीला पण, पण चाललंय खायचं काम.
छान झालं.
कसं झालं?
एकदम मस्त.
हां, हे बघा किती मोठी भाकर केली मस्त. आता शेवट मला एक, तिच्या पप्पाला एक, दीदीला आणि ऋतूने त्यांच्यातून घेतली. आता बघा ही मोठी केली मला. बघू आता ही मी किती खाते. तर हे बघा किती मोठी भाकर बनवली मी. मस्त अशी भाजते तिला छानपैकी. तर हे बघा, मी अशी मस्त कडक भाजली बरं का ही भाकर थोडीशी, म्हणजे मला अशी कडक आवडते, जास्त गवाळी भाकर आवडत नाही. भाजीला बघा किती तरी आली मस्त. तर हे बघा मस्त आता मला घेतलं आहे जेवायला या सगळ्यांनी, फराळाचं करायला सॉरी. तर हे बघा लाडूची पाकिटं बघा किती आणून ठेवली. उपवास मला आहे आणि हे 3 पॅकेट आणले होते बरं का असे मोठे मोठे. तर जेवायला बसले का कोणी एक घे कोणी दोन घे, चालतं त्यांचं. तर या मस्त भगरीची भाकर आणि बटाट्याची पातळ भाजी, रश्श्याची भाजी कशी झाली सांगते मी तुम्हाला. खूप मस्त झाली आहे ना, म्हणजे खूपच भारी झाली. म्हणजे त्या भाजीचा लसूण नाही काहीच नाही, पण इतकी टेस्ट आहे ना भाजीला, तर खूप छान आहे. पहिल्यांदा अशी माझ्याकडनं भाजी झाली, मला असं वाटतं खूप छान झाली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन एका रेसिपीमध्ये परत भेटू आपण. आणि मला सपोर्ट करा, प्रत्येक व्हिडिओ बघा माझे. बाय.